परभणीत संविधानाची विटंबना झाल्यानंतर दगडफेक आणि जाळपोळीची घटना घडली होती. त्यानंतर पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या सोमनाथ सूर्यवंशी याचा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला होता. त्यासोबतच आंबेडकरी चळवळीचे नेते विजय वाकोडे यांचा देखील हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला होता. याला बत्तीस दिवसांचा कालावधी उलटला आहे. मात्र शासनाकडून कारवाई केली जात नसल्याने आता परभणी येथील भीम अनुयायींकडून परभणी ते मुंबईच्या मंत्रालयापर्यंत लाँग मार्च काढण्यात येणार आहे. त्यासाठी परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये भीमसैनिकांनी एकत्र येण्यास सुरुवात केली आहे. साधारणतः दुपारी तीन वाजता या लाँग मार्चला सुरुवात होणार आहे. अठ्ठावीस दिवस पायी प्रवास करून मुंबईतील मंत्रालयावर धडकणार असल्याची माहिती यावेळी लाँग मार्चचे आयोजक आशिष वाकोडे यांनी दिली आहे.
वाकोडे साहेबांना न्याय मिळालाच पाहिजे. हे पोलीस प्रशासन मुर्दाबाद. हा मनुवादी महाराष्ट्र प्रशासन मुर्दाबाद. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा,
अरे आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
परभणीमध्ये जे दहा तारखेला बाबासाहेबाच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधानाची विटंबना झाली, त्यानंतर जो आक्रोश या जिल्ह्यामध्ये पाहायला भेटला, त्या याच्या प्रकरणामध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा आमचा लॉ करणारा विद्यार्थी जे पोलीस प्रशासनाच्या मारहाणीमुळे मृत्यू पावला, या ताणतणावात या आंदोलनाचं नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे सुद्धा या ताणतणावामध्ये त्यांनी त्यांचाही मृत्यू झालेला आहे. परभणीमध्ये गेल्या बत्तीस दिवसापासून आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत, पण परभणीच्या प्रशासनानं, महाराष्ट्र शासनानं आमच्याकडे कुठले लक्ष दिलं नाही, म्हणून याचा आक्रोश आणि असंतोष आमच्या समाजामध्ये असल्यामुळं आज आम्ही दोन ते तीन वाजता परभणीमधून पाच ते सहा हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये हा लाँग मार्च काढणार आहोत. परभणीपासून आम्ही निघणार आहोत जिंतूर, जालना, संभाजीनगर, नाशिक आणि मुंबई. अठ्ठावीस दिवसामध्ये आम्ही मुंबईला पोहोचू, मंत्रालयावर पोहोचू आणि आमच्या महिला या, या, या लॉंग मार्चमध्ये जास्त प्रमाणात सहभागी होणार आहेत. आणि मंत्रालयावर जाऊन आम्ही मुख्यमंत्र्याला आमचा ज्या विचार नाही तर आम्हाला न्याय मिळा मिळणार का नाही, जसा बीड प्रकरणात न्याय मिळतो तसा परभणी प्रकरणात न्याय काय मिळत नाही, हा आम्हाला मुख्यमंत्र्याला आम्ही तिथं मुंबईला जाऊन प्रश्न विचारू.